नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जर आपण पशु या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. तर आपण बघतोय की दुग्ध व्यवसाय कसा नफ्याचा करता येईल याविषयी आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलत असतो. तर आजच्या व्हिडिओत देखील आपण दुग्ध व्यवसाय कसा फायदेशीर करता येईल याविषयीच आपण आज बोलणार आहोत. तर दुग्ध व्यवसाय फायदेशीर करण्यासाठी गाईचं किंवा गाईचं जे वेत आहे हे एका वर्षाला एक वेत आलंच पाहिजे. म्हणजे 365 दिवसाला एक वेत यायलाच पाहिजे, तरच दुग्ध व्यवसाय हा फायद्याचा होतो. नसता जितके दिवस आपण लेट, जितकं वेत लांबणार तेवढा आपण तोट्यात जातो, असं एक गणित आहे. कारण कसं सांगतो मी तुम्हाला, कारण जो गाईचा आपण जो भाकड काळ म्हणतो, ज्याला आपण 7 महिन्यानंतर दूध बंद करतो, तर तो काळ असतो 2 महिन्याचा, म्हणजे 60 दिवसाचा, बरोबर. आणि गाय व्याल्यानंतर किंवा प्रसूती झाल्यानंतर ती जी आहे तर 2 ते 3 महिन्याच्या आतमध्ये ती गाभण झालीच पाहिजे, तरच हा दुग्ध व्यवसाय. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच सांगत असतो की सुरुवातीला 2 ते 3 व्हिडिओमध्ये, 2 ते 3 महिन्यामध्येच ती गाभण जर झाली तरच दुग्ध व्यवसाय फायद्याचा होतो, नसता तो फायद्याचा होत नाही. तर ते कसं आज आपण बघणार आहोत. तर 365 दिवसातच एक वेत का? तर 365 दिवसामध्ये सुरुवातीचे 60 दिवसानंतर गाय हिटवर आलीच पाहिजे. सुरुवातीच्या 60 दिवसामध्ये म्हणजेच 2 महिन्यात जर नाही आली तर आपण हा तोट्यात जातो, हे तुम्ही तुम्हाला पहिलेच सांगितलं. तर जे शेवटचे जे 2 महिने असतात, 7 महिने गाभण झाल्यानंतर आपण जो त्याला ड्राय पिरियड देतो, म्हणजे त्यावेळेस आपण त्यांना ड्राय करतो, तर ते 2 महिने जर सोडले तर 365 दिवसातले वरचे 65 दिवस जर सोडले तर गायीने आपल्याला 300 दिवस दूध द्यायलाच पाहिजे. आणि 300 दिवसासोबतच एक कालवड होईलच असं काही नाही, पण मग एक कालवड, एका वर्षाला एक कालवड यायलाच पाहिजे. तसं आपण सिमेंट तसं निवडायला पाहिजे, सिलेक्टेड सिमेंट निवडा किंवा सेक्स सिमेंट निवडा, पण पर इयर एक कालवड आपल्या गोठ्यावर आली पाहिजे. तो योगायोग असू शकतो म्हणा, एखाद्या वेळेस जर एखादा गोरा जन्माला येऊ शकतो, परंतु एक कालवड यायलाच पाहिजे.
तर त्यासाठी काय करायचं, गाय व्याल्यानंतर सुरुवाती व्याल्याबरोबर जर जार पडला तर ठीकच आहे. जरी जार पडला, जार किंवा वार आपण जे म्हणत असाल ते, जर वार पडला किंवा जार पडला तर ठीक, नसता तो डॉक्टरांना बोलवून तो त्याला काढायला पाहिजे. जर पडला असेल तर दर 12 तासांनी इनहोलॉन या इनहोलॉन औषध, इनहोलॉन हे नॅचरल रेमेडीज कंपनीचं इनहोलॉनचं जे औषध आहे ते 1 लिटरच्या पॅकिंगमध्ये येतं आणि 5 लिटरच्या पॅकमध्ये येतं. तर ते 5 बाकीच्या लिक्विडपेक्षा हे परवडतं म्हणून मी कुठल्याही कंपनीचा प्रचार करत नाही आहे, तर ते परवडतं म्हणून सांगतोय. दुसरं पण आहे, बरेचसे पार्चुटोन आहे, बरेचसे आहे असे मार्केटमध्ये भरपूर कंपन्या आहेत. तर तुम्ही कोणत्या युट्रोटोन आहे, बऱ्याच कंपन्यांचे युट्रोव्ह्यू आहे, वेअरबॅकचं, बऱ्याच कंपन्यांचे लिक्विड आहे. पण हे इनोलॉन जे हे शेतकऱ्यांना परवडण्याजोगं आहे म्हणून मी ते सांगतोय. मला काही कुठल्या कंपनीची काही घेणं देणं नाही म्हणून सांगतोय. तर दर 12 तासांनी व्याल्यानंतर 250 ml इनोलॉन दर 12 तासांनी पाजायचा. 12 डिलिव्हरी झाल्याबरोबर 250 ml, नंतर 12 तासांनी 250 ml, असं 1 लिटर इनोलॉन पाजायचं दर 12 तासांनी. नंतर पुढे 10 दिवस 100-100 ml इनोलॉन हे 10 दिवस रोज दिवसातून एकदा 10 दिवस त्यांना द्यायचंय. आणि काय करायचं, काय व्याल्यानंतर तिसऱ्या दिवशी जे आहे, तिसऱ्या दिवशी डॉक्टरांना बोलून जरी जार पडला तरी गर्भाशयामध्ये गोळ्या सोडून घ्यायच्या. आणि गर्भाशयामध्ये गोळ्या सोडून घेतल्यानंतर जरी जार पडलेला असेल तरी सोडून घ्या, गर्भाशयामध्ये 4 गोळ्या टाकून सोडूनच घ्यायच्या. त्यानंतर 10 दिवस 100-100 ml इनोलॉन झाल्यानंतर 11व्या दिवशी परत डॉक्टरांना बोलवून त्यामध्ये लिक्विड लिक्झेनसारखं पावडर येतं, ते लिक्विड येतं मार्केटमध्ये बरेचसे, कोणत्याही कंपनीचं डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार गर्भाशयामध्ये परत ते औषध सोडून घ्यायचं. ज्याने ते त्यामुळे काय होतं तर गर्भाशयाची स्वच्छता एकदम व्यवस्थित होते आणि 60 दिवसात गाय बरोबर हिटवर येते. जर गाय हिटवर आली तरी पहिला मास सोडून द्यायचा. 45 दिवसात, कधी कधी 45 दिवसातच गाय हिटवर येते, तर पहिला मास सोडून द्यायचा. दुसऱ्या हिटला काय करायचं, पहिली हिट आल्यानंतर 2-4-8 दिवसानंतर काय करायचं, मार्केटमध्ये हिटाली टॅबलेट मिळतात. हिटाली हे आयुर्वेदिक टॅबलेट आहे, मला कुठल्या कंपनीचं मी मार्केटिंग करत नाही आहे. तर ही आयुर्वेदिक असल्यामुळे मी तिचा तुम्हाला सल्ला देतोय की हिटाली टॅबलेट या 2 टॅबलेट आज आणि 2 टॅबलेट उद्या अशा प्रकारे पहिली म्हणजे व्याल्यानंतर जो पहिली हिट येते किंवा पहिला माज येतो त्याच्यानंतर 8 दिवसांनी 2 दिवस या हिटाली टॅबलेट द्यायच्या, 2 दिवस 2-2. त्यानंतर जो माज येईल किंवा हिट येईल त्या हिटला डॉक्टरांना बोलवून सिलेक्टेड सिमेंट किंवा मग तुम्हाला जे सिमेंटचा वापर करायचा तो वापरून या करून घ्यायची, म्हणजे आर्टिफिशियल इन्सेमिनेशन कृत्रिम रेतन करून घ्यायचं. तर माझ्या मते एका वर्ष म्हणजे बरोबर तुम्हाला 365 दिवसामध्ये एक वेत घेऊ शकता आणि त्यामुळे आपला दुग्ध व्यवसाय नक्कीच फायद्यात होईल. असा जर तुम्ही यानुसार जर प्रयोग केला, त्याच्यासोबत तुम्ही मिनरल मिक्सचर तर देणारच आहे, जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की गाभण गायची कसं गाभण गायला कोणता आहार द्यायचा, ते व्हिडिओ पण जाऊन बघा, तो पण द्यायचा आहे. त्याच्यानंतर व्याल्यानंतर एक काढा आहे तो पण देऊ शकता, तो पण व्हिडिओ आहे. त्यासोबत हे हा जर इनोलॉन जर दिलं 250-250 ml 12 तासांनी व्याल्याबरोबर, त्यासोबतच तिसऱ्या दिवसापासून म्हणजे जे इनोलॉन 250-250 ml 1 litre झाल्यानंतर पुढचं 1 लिटर हे 100-100 ml 10 दिवस दिल्यानंतर परत लिंगजन आयु किंवा मग जे काय तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने आयु करून घ्यायचं, म्हणजे इंट्रा युटराईन करून घ्यायचं, औषध सोडून घ्यायचं. बरोबर हिटवर येते 45 ते 60 दिवसाच्या आत ते पहिली हिट सोडून द्यायची किंवा मग त्या हिटला या केली तरी चालती. पण जर नाही केली आणि जर 8 दिवसानंतर हिटाली टॅबलेट दिल्या तर त्यांनी काय होतं, माज तर येतो बरोबर 21 दिवसाला माज येतोच असा नॅचरली, परंतु हिटाली टॅबलेटमुळं स्ट्रॉंग हिट येते, त्यामुळे गर्भाशय म्हणजे चांगला माज येतो. त्यामुळे हिटाली टॅबलेट जर दिल्या तर अतिउत्तम. आणि त्यानंतर याय करून घ्या आणि एक बरोबर एका वर्षाच्या आत एक वेत येतच. बाकी हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.